नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्तीचे वय एकोणसाठ वर्षे करण्याची तयारी चालू, जाणून घ्या संपूर्ण माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, हिमाचलमध्ये सरकार कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न ते एकोणसाठ वर्षापर्यंत वाढवू शकते. सरकार या बदलाच्या सर्व बाबींचा शोध घेण्यात गुंतलेले आहे. यामागील सर्वात मोठा युक्तिवाद असा आहे की असे केल्याने सेवानिवृत्तीनंतर जबाबदाऱ्या असलेल्या कर्मचाऱ्यांना काही काळ टाळता येईल. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री ठाकूर सुखविंदर सिंह सुखू यांनी उपमुख्यमंत्री मुकेश अग्निहोत्री यांच्या अध्यक्षतेखाली रिसोर्स मोबिलायझेशन कमिटीची स्थापना केलेली आहे. त्यांनी आपल्या अहवालात सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याची शिफारस केली आहे. अशा परिस्थितीत आता सरकारला यावर पुढचा निर्णय घ्यावा लागेल. यापूर्वी सेवानिवृत्तीच्या वयाची मर्यादा वाढविण्यामुळे नवीन रोजगारावर परिणाम होत नाही हेही सरकारचे मूल्यांकन करीत आहे. हे लक्षात घ्यावे की राज्यातील कर्मचारी निवृत्तीच्या वयाची मर्यादा वाढवण्याची मागणी करत आहेत. हे लक्षात घ्यावे की राज्यात I A S अधिकारी, डॉक्टर, इतरांसह प्राध्यापक सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे आहेत, परंतु तृतीय श्रेणीतील कर्मचारी अठ्ठावन्न वर्षात निवृत्त होतात. अशा परिस्थितीत सरकार आता सेवानिवृत्तीच्या वयात समानता आणण्याचा विचार करीत आहे. मुख्यमंत्र्यांनी फाईल्स सेटल केले, लोकांना भेटले. मुख्यमंत्री शुक्रवारी आपल्या सरकारी सरकारी निवासस्थानी राहिले आणि अनेक महत्त्वपूर्ण फायलींची विल्हेवाट लावली. यासह तो राज्यातील वेगवेगळ्या प्रदेशातील लोकांनाही भेटले. धन्यवाद.